शाहिद मिलकर यांच्याकडून दहा हजार रुपये विजयी पैलवानाला. साहेब धन्यवाद. असंच प्रेम या कुस्तीवरती राहू दे. पंच म्हणून उत्तम पाटील आपण ताबा घ्या. सगळेच मंडळी हो, दोन दिवस तुम्ही सहकार्य केले, सगळेच मागे सरका ना.
काय पैलवान आहे.
रोशन पालकर यांच्याकडून विजय पहलवानाला एक हजार रुपये देणगी. शाहिद मिलकर साहेब आपल्याला धन्यवाद आहेत.
सलामी सुरू झालेली आहे, कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
वीस हजार रुपये देणगी दोन कुस्त्यांना त्यांनी दिलेले आहे.
फोटोग्राफर फोटो घेत आहेत.
आणि कुस्तीला सलामी झडते.
शाबास.
बोल बजरंग बली की. वारे वा, सिकंदर शेख हात वरती करा. या महाराष्ट्रातला वादळ आहे. आणि भोला सिंग हात ऊपर कीजिए भोला. वारे वा, अशी कुस्ती लागली. टाळ्यांच्या गजरात या कुस्तीला सुरुवात करूया. तो जरा जरा तोंड बंद करा. चला वरती चला ना सगळे, चला वरती सगळे.
लढतीला सुरुवात झाली, वरती शांततेत पाहिजे आपण.
हा बघा, दोन हजार तेवीस ला सहासष्ट महाराष्ट्र केसरी झाले. सर्वात कमी वेळेतला महाराष्ट्र केसरी तेवीस सेकंदाचा सिकंदर शेख. तेवीस सेकंदात महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेणारा पैलवान सिकंदर शेख. एक काळ होता मंडळी, ऐकून घ्या, एकोणीसशे बहात्तर पासून एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत दिल्लीचे पैलवान महाराष्ट्रात येऊन चारी मुंडे चित करत होते. पण ह्या पोरानं काळ बदलला. दोन हजार बावीस बसल्या दोन हजार चोवीस पर्यंत उत्तरेचं उत्तरेचं वादळ तिथं थोपटलं. या सिकंदरा जरा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. सगळे पाडले सगळे. वा. शाहिद मिलकर, शाहिद मिलकर यांच्याकडून विजय पैलवानाला दहा हजार रुपये आणि आजच्या मैदानाला उत्कृष्ट निवेदन केल्याबद्दल मला दोन हजार रुपये त्यांनी दिलेले आहेत. आपण त्यांचा टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया, त्यांना धन्यवाद देऊया. देणाऱ्याचे हात हजार, दुबळी माझी जोडी. काय भोलाची तब्येत आहे बघा, दंड बघा, मांडी बघा, तुमची बी बघा.
नक्कीच प्रेक्षकांनो, नक्कीच दीपक दादा, या कुस्तीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे.
डोक्याला डोकं लागलं. अरे वा, काकात डोबला. काय कुस्ती झाली, पाहणाऱ्याच्या डोळ्यात पाणी सुटलं. वा, अरे वा रे वा, काय कुस्ती झालेली आहे.
प्रेक्षकांच्या डोळ्यातून पाणी उघडला. सिकंदर शेखने विजय मिळवला. शाबास. हार्दिक हार्दिक अभिनंदन सिकंदरचा. रत्नागिरीमध्ये आला आणि विजय मातीचा मान शाबास.
शाबास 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 शाबास.
मातीच्या शर्यतीत
हो,
शाबास शाबास.
पत्रकार मंडळी नोंद.